पर्वरीकडे जाणारा सिमेंट मिक्सर ट्रक चुकून गिरी-मोरोड येथील चर्चजवळील अरुंद आंतरिक रस्त्यावर शिरल्याने अपघात घडला. समोरून येणाऱ्या चारचाकीने वाट न दिल्याने चालकाने ट्रक मागे घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ट्रकचे मागचे चाक चिखलात अडकले. सायंकाळी क्रेनच्या मदतीने ट्रक बाहेर काढण्याचे प्रयत्न झाले, पण अपयश आले. त्यानंतर रात्री उशिरा सिमेंट, दगड व मिश्रणाच्या वजनामुळे ट्रकचा तोल गेला आणि तो शेजारच्या शेतात उलटला. सुदैवाने चालक बचावला, मात्र या घटनेमुळे परिसरातील वाहतुकीत अडथळा निर्माण झाला आणि ग्रामस्थांनी अरुंद रस्त्यांवरून जड वाहनांची वाहतूक थांबवण्याची मागणी केली.
फोर व्हीलर वाले ने वो साइड नहीं दिया, उसकी वजह से वो गाड़ी वाले ने पीछे लिया और क्रेन गाड़ी फंस गया. फंसने के बाद उसके बाद वो क्रेन वाले ने आया और बैलेंस नहीं बना, उसके बाद वो गाड़ी नीचे गया.
अच्छा, ये अ, कभी हुआ था ये, कौन से दिन?
कल.
ओके, और कहाँ पे जा रहा था ये ट्रक, कुछ मालूम पड़ा?
ये रास्ता भूल गया था, भूलने की वजह से ये इधर आया. उसको जाना था पर्वरी में, ये इधर आया.
अच्छा अच्छा, गलती से ये रास्ता पकड़ा उसने.
गलती.
आहलो तो पयलो.
ट्रक उबो आसलो हांगासर आनी
ट्रक उबो आहलो. फाटली व्हिलां रोमलेली तेजी.
ओके, केन्ना हे पडलो केन्ना?
राती तो धांक पडलो म्हाका दिसता.
राती धांक पडलो.
हय.
ओके, म्हणजे कितें रोमलो तो?
रोमलोलो तो, पूण ते दोन क्रेनी येवन ताका काडटाल्योच.
ओके.
तेंच्या कडेन येयना जाल्यो, बॅलन्स ऑफ बॅलन्सान तो शेतान पडलो.
शेतान पडलो. कितें ड्रायव्हराक कितें इंजर्ड जाला, कितें कळला?
काय जावना.
काय जावंक ना.